रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. माझा आजचा विषय असा आहे की देव अंगात येणं हा काय प्रकार असतो. बऱ्याच माणसांच्या अंगात येत नाही आणि काहींच्या अंगात संचार होतो. मग ज्यांच्या अंगात देव येत नाही त्यांना असं वाटतं की हे नाही काहीतरी वेगळंच काहीतरी आहे. म्हणजे काही जण खरे मानतात, काही जण खोटे मानतात. तर खरं मानावं की खोटं मानावं हा आपल्याला प्रश्न पडतो. का तर आहे ना, अंगात आपल्या येत नसतं काहींच्या, आणि मग आपल्याला त्याचा अनुभव नसल्यामुळे आपल्याला वाटतं हे नाही काहीतरी वेगळंच आहे. परंतु देव अंगात येतो हे कसं ओळखायचं, देव अंगात येतो हे कसं ओळखायचं, तर आहे ना, त्या आता सध्याला काय चालू आहे तर पितरपाठ चालू आहे, पित्रा पित्राचा पंधरवडा चालू आहे. या पित्राच्या पंधरवड्यामध्ये देव अंगात येत नाही. परत घट बसल्यावर सात दिवस दे देव संचार करत नाही. असे काही नियम आहेत की त्याच्यामध्ये देव संचार करत नाही. आणि जर तरी सुद्धा देव जर संचार करत असेल तर म्हणायचं हा देव नाही. आता उदाहरण सांगायचं झालं तर घट बसायच्या आधी म्हणजे दहा अकरा वाजायच्या आत देवांची वारी येतात, खेळतात. परंतु एकदा का घट बसला, तुम्ही त्या अंगात येणाऱ्या माणसापुढं कितीही वाजवा, कितीही देवाची गाणी म्हणा, कितीही सुंदर गाणी म्हणा, फार फार तर डोळ्यात पाणी येईल पण अंगात येत नाही. हे मुख्य लक्षण आहेत. बर, आता दुसरी गोष्ट, आरतीमध्ये देवाचे वारी येतात का? येतात. कारण आरतीमध्ये स्वतः देव हजर असतात, त्यामुळे आरतीमध्ये देवाची वारी येतात. अजून एक गोष्ट की ज्या ठिकाणी देव अंगात येतो त्यावेळेस समजायचं प्रत्यक्षात देव आलेला आहे इथं. आणि अशा वेळेस मान दिला पाहिजे, ते काय सांगतोय ते ऐकलं पाहिजे. हा, आता माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर माझ्या अंगात देवांचे वारे आलेत, परंतु लग्नाच्या आधी नाहीत, लग्न झाल्यावर आलेत. बरं, आता लग्नाच्या आधी मी सोमनाथाची पोथी वाचत होते. सोमनाथाची पोथी दर सोमवारी वडील म्हणायचे, हे सोमाईची पोथी तू वाच. साधारण मी आठवीला गेल्यानंतर माझ्या वडिलांनी मला सोमाईची पोथी वाचायला दिली. फक्त सांगितलं की चार दिवस प्रॉब्लेम असेल तर तू त्या चार पाच दिवसात तू वाचायची नाही, चार दिवसात ती पोथी वाचायची नाही.
परत जर सुतक वगैरे असेल आणि देवाची पूजा वगैरे केली नसेल तर अशा वेळेस तू ती चार दिवस पोथी म्हणजे तेवढ्या वेळात ती पोथी वाचायची नाही. आता सोमनाथ महात्म्य ग्रंथ अतिशय छोटा आहे, एका तासात तो वाचून होतो पूर्ण. मालुबाई सती पतिव्रता थोर, भक्ती करून आणले सोरटी सोमेश्वर. ही सती मालुबाईची कथा आहे. ती रातच्या बाराला उठून गावाच्या बाहेर जायची, करंजामध्ये गावाच्या बाहेर जायची, वड्याच्या कडाला पिंड तयार करायची आणि एक गडूभर दूध, अर्धी भाकरी सोमायाला ठेवायची, बेल फुल वाहायची आणि मनोमन सोमनाथाचे चिंतन करायची, पूजन करायची आणि घरी वापस यायची. तर आहे ना अशी बारा वर्ष झाल्याच्या नंतर ना सोमनाथ तिला त्या लिंगात ती पूजा करत होती, खडकावर लिंग तयार करत होती, तिथं ती पूजा करत असताना तिथून आवाज निघाला की सोरटी सोमायाला या मालुबाई पतिव्रता. तर ती मनामध्ये चिंतित झाली. देवा म्हणले मी आओ म्हणली मी सासूरवाशी नाही, मला कोण पाठवणार सोरटी सोमायाला, मी नाही येऊ शकत. मग देव म्हणले तू चिंता करू नको, तुझ्यासाठी विमान पाठवलं जाईल. आणि मग आहे ना मालुबाईला रोज रात्री बारा वाजता न्यायला विमान यायचं. घरच्यांना शंका आली, हिला मूलबाळ नाही, हे कोठे जाते, नकळे हिचे कवटाळ. मग पती पुसे श्रीपती आपल्या बायकोला विचारू लागला, तू रात्री बारा वाजता उठून कुठे जातीस? मग तिने सांगितलं मी सोमनाथ पूजेप्रती जाती जाणं पतिराया. मग तो तिचा नवरा महादू गवळी तो म्हणला मिथ्या भक्ती मिथ्या ईश्वर कैची पूजा कैचा शंकर, महादू गवळी मालूचा वर अपशब्देसी नवी श्री येते. महादू गवळी मालूचा वर अपशब्दाने तिला बोलवू लागला. घरातली निंदा करू लागली की हिला मूल नाही बाळ नाही, रात्रीची कुठं जाते कुणास ठाऊक. आणि मग सोमनाथाला जरा राग आला की ह्यांना आता काहीतरी चमत्कार दाखवलाच पाहिजे, नाहीतर आपल्या भक्ताचा छळ किती दिवस आपण सहन करायचा, किती दिवस आपल्या भक्ताचा दुःख आपल्या डोळ्यांनी पाहायचं. मग सोमनाथ त्रिलोचने महादूच्या मनात भरविले जा जाणं, आपण बसावे पाळत धरून. मग स्त्रियेचे वर्तन कळले. मग ती महादू गवळी आहे ना रात्रीच्या झोपेच्या मिश घेत झोपेचं नाटक केलं. आणि मग मालुबाई रातच्या बारा वाजता बेलपुष्प घेऊन जात असता मालू सती साध्वीचा पती संशयाब्द मागे रिगे, संशयाने तिच्या माग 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 जायला लागला. तो विमान आले अकस्मात बैसवली मालू ते दवा. विमान लागले मार्गाला, महादूने माचवा धरला. मालू बसले विमानात, महादू गवळ्यांनी माचवा धरला खाली त्या विमानाचा आणि तो लटकू लागला.
तात्काळ पोचली सौराष्ट्र देशाला सोमेश्वर सन्निध. ती तात्काळ सौराष्ट्र देशाला पोचली. लगबग करून महादू गवळी गुप्त राहिला एके स्थळी. काय करती हे पाहू सकळी म्हणून उभा राहिला. आता खाली उतरून मालाबाई द्वारावर थाप देई. देवाले मी माला यात घेई सत्वरी. एकोणी मालूचे उत्तर आतून बोलले सोमेश्वर, तुझे मागे आलाय धरणार यास तू तो परत जावे. मागे पाये मालाई तव ते ते कोणी नाही. देवा लबाड बोललास तू द्वार उघडी थोर त्वरेशी आज उडवले थोर विज्ञ बहु दिवसांचा हानेम. देवा न करावा अनुमान सेवा घेई प्रीतीने. न उघडाल दरवाजाशी घात करीन आपले प्राणाशी. हे सत्य जाणावे मानशी सोमेश्वरा पाहावं. द्वार उघडून घेतले आता पूजा केली असे निवांत. गुप्त मार्गे विमान निघून जात विमान मार्गे करंजाशी. करंजाला आली गुप्तपणे. देवाची ती लीला आहे. पूजा करत असतानाच तिला करंजाला आणून सोडली. माधू गवळी राहिला तिथं. आणि मग रात्र संपली जाणं, सकाळ उठून पाहतोय. मग झाला भय भयचकित. समु समुद्र सोरटी सोमनाच्या मंदिरा शेजारी समुद्र आहे ना. कुठे आलो कोणे काळी काहीच त्याला कळाना. मी कुठं आलो? सतीवर आळ घेतला आता देवा मी कुठं आलो? आता नसता आळ घेतला तर बरं झाला असता. आता जाऊ कैसे घरा? मग त्याला दिन साठ लागले तरी आपल्या घरी यायला. सोरटी सोमायावनं करंजेला, जिथं मी मांडकी गावात राहते इथून साधारण वीस किलोमीटरच्या अंतरावर करंजे गाव आहे. तर इथून आहे ना, आणि आमच्या मामाच्या गावापासून जिथं माझा जन्म झाला खंडोबाच्या वाडीत, आमच्या मामाच्या गावापासून साधारण दहा एक किलोमीटर असं वळून गेलं तर, आणि मधनं शॉर्टकटनं गेलं तर सात आठ किलोमीटर येईल, पाच सहा किलोमीटर. तर असं हे सोमनाथाला सोमनाथाचं मंदिर करंजामध्ये आहे. पण महादू गवळ्याला सोरटी सोमायावरून रोज चालत येत असताना दोन महिने लागले. रात्र बी चालायचा आणि दिवसा बी चालायचा. कंटक कटक सराटे वृत्ती चरणी मूर्छना येऊनी पडे धरणी जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी कोण वणी सावरी त्या त्याच्या तोंडाला कोरड पडायची, काट रवायचं पायातनं. आणि मग आहे ना देव काय करायचा, चमत्कार करायचा. झोळीतील भस्म काढायचे, त्याच्या समोर फेकून द्यायचे, त्याला पाण्याचं तळ दिसायचं, पाणी प्यायचा देव त्याच्यावर. आता शेत शेवटी किती केलं तरी मालूबाईचे पती आहेत ना, भक्ताचे पती आहेत, त्यांना लई त्रासात तरी देऊन कसं जमल. मग कंद वनातील कंदमुळे उकरून खात, तेने शुधानी तसे वनातील कंदमुळं उकरून खायची, कुठं कच्ची फळं, एक तुराटके एक फुलाट वरकड तीक्ष्ण कट कटक नट लई खंड कनक खंड जाळी आचाट पर्णकुटिका जैसा की तया माझी तृणाट न मिळे वाट चालावया.
मग रुदन करीत असे. मग सोमनाथ मनात आठवायचा, रडायचा. आणि मग सोमनाथ त्रिलोचने मा मग सोमनाथ काय करायचे, म भस्म काढायचे आणि त्याच्या वाटेसमोर उधळून द्यायचे. आणि मग आहे ना ते रान कर्कशा चाट गगनचुंबी तरवा फाट तया माझी तृणाट न मिळे वाट चालावया. वृक जंबूक व्याघ्र हरी वरारीस काननांतरी हिंडताती उन्मत्ता परी उग्रवेश दावून या. जाळी केळी कर्दळे सदन जेथे रमशीचन पवे दर्शन क्या क्रोध लपे. जाळी केळी कर्दळी सदन, कर्दळीच्या जाळी असायच्या, वाट असायची. वृक जंबूक व्याघ्र हरी, वाघ आव करून डरकाळी फोडायचा, तसा तो तो लटक्याने कापायचा. वृक जंबूक व्याघ्र हरी वरारीस काननांतरी हिंडताती उन्मत्ता परी. वाघ काय वनामध्ये उन्मत्तच होऊन हिंडतात ना. हिंडताती उन्मत्ता परी उग्रवेश दावून या. उग्रवेश आता रा वाघाची डर काळी म्हणजे काय सौम्य असती का, उग्रच असती ना. मग तो तू मनामध्ये भ्यायचा आणि सोमनाथ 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 म्हणून पाय उचलून टाकायचा. मग सोमनाथाला दया यायची, त्याचं संरक्षण करायचे. साठ दिवस झाल्याच्या नंतरनं तो घरी आला, मध्यरात्रीला आला. मध्यरात्रीला आल्या तो मालूबाई सती केली होती पूजेप्रती, मागे आला तिचा पती, आई बापा भेटत असे. मग तो पूजेला मालूबाई रात्री बारा वाजता गेलेली होती, तिचा पती घरी आला, दारावर थाप दिली, दार उघडा मी आलो या. तो मालूबाई तेव्हा तिथं नव्हती घरात, गेलती रातची पूजेला निघून. आणि मग माझ्या मागे आला तिचा पती, आई बापा भेटत असे. आई बापा विचारते ते असे कोठे गेला होता वनासे, अरे त्या दिवशी कुठे गेला होतास वनाला निघून, हा आम्ही तुझी किती वाट पाहिली, कुठे गेलतास. मग आई बापाला सांगू लागला, मालूबाई महापतिव्रता मम पत्नी म्हणून तत्ता तिचा अधिकार न पाहता व्रता छळले म्या दृष्टी, मी दृष्टाने तिला लय छळलं, लय छळलं, माझी बायकोचा अधिकार मला कळला नाही हो, माझी बायको महान पतिव्रता आहे, तिचा अधिकार मला कळला नाही. आणि मग आई बापाला मिठी मारून सांगायला लागला, मालूबाई आपली सामान्य नाही हो. आणि मग आहे ना मालूबाई पूजेहून आल्याच्या नंतर न सांगितलं, सर्वांनी मालूबाईला हात जोडलं, सर्वांनी जोडलं आणि सांगितलं, मालूबाई तू सांगशील ते आम्ही करू. मग मालूबाईनं सांगितल्या ठिकाणी खाणून त्या ठिकाणी खांदलं, त्या ठिकाणी वा साळुका वालुकामय मंजुळ साळू खावा लुकामय द्वादश. तो पाहता कुबाड्यांचे तोंडे हिरमुसे दिसू लागले तात्काळ. कित्येक करीत होते चेष्टा मालुकांत करी नित्य वटवटा, नयनी पाहता आनंद मोठा वाटू लागला जनासी. आता जे सोमायामध्ये शिवलिंग आहे ना ते जमिनीतून खोदल्यावर निघालेलं आहे. तो साळू खावा लुकामय असे जणू द्वादश रवीचे तेज दिसे, पाहता कुबाड्यांचे तोंडे हिरमुसे दिसू लागले तात्काळ. कित्येक करीत होते चेष्टा, मालुबाईची चेष्टा लय माणसं करत होते. कित्येक करीत होते चेष्टा मालुकांत करी नित्य वटवटा. मालुबाईचा नवरा सारखा वटवट वटवट करायचा तिच्या भोवती, म्हणायचा तुला मला माणसं नावं ठेवत्यात, तू अशी करती तू तशी करती. मालुकांत करी नित्य वटवटा, नयनी पाहता आनंद मोठा वाटू लागला जनासी. ते शिवलिंग पाहत पाहिल्यावर सोरटी सोमनाथाचे शिवलिंग साक्षात करंजामध्ये खोदकामा उकरल्याबरोबर निघलं. तो साळू खावा लुकामय असे जणू द्वादशी रवीचे तेज दिसे, दोन सूर्याचे तेज दिसावा असा तो महादेवाचे पिंड. अजूनही सोरटी सोमायला तुम्ही जाऊन बघा करंजामध्ये. आणि मग ते पिंड निघाल्याबरोबर सर्वांना आनंद वाटला, आनंद वाटला साऱ्यांना. कित्येक करीत वचे चेष्टा मालुकांत करी नित्य वटवटा, नयनी पाहता आनंद मोठा वाटू लागला जनासी. असे हे सोमनाथ महात्म्य आहे. आणि ह्या सोमनाथ महात्म्यामध्ये ज्यावेळेस देव प्रसन्न झालते, मालुबाईला प्रत्यक्षात दर्शन दिलत, त्यावेळेस मालुबाईला विचारलं होतं, बोल मालुबाई तुला काय पाहिजे, संसार प्रपंचातलं काय पाहिजे का? तर मालुबाई म्हणली, देवा संसार प्रपंचातलं काही नको हो मला. मग भक्तांचा कैसा व्हावा उद्धार त्याची सेवा सांगते. प्रथम पूजा नंदीची, दुसरी करावी गणपतीची, तिसरी सोमनाथाची, चौथी मालुचंडिकेसहित, पाचवी पूजा भैरवाची, सहावी करावी तुळशीची, सातवी बारवेवरील कोंबण्याची, आठवी शेषासहित एक नजीक पूजा मारुतीची, नववी पूजा मारुतीची, नजीक दहावी पतिव्रतेची, अकरावी धर्मशाळेतील गणपतीची, बारावी धुनी सहित. या क्रमे करुणी पूजन सोमसूत्री प्रदर्शना अकरा करून मग घ्यावे शिवदर्शन. स्थिर चित्त करून या, मग स्थिर चित्त करून सोमनाथाचे दर्शन घ्यावे. असे हे सोमनाथाचे. आणि मग तिने सांगितलं, वर्षे तीन सेवा केल्या महाकुष्ठे जाऊतलया, ऐसी सेवा घेऊन या भक्त आनंदित करावे. तीन वर्षे जर एखाद्या कुष्ठरोग्याने जर तिथं जाऊन सेवा केली तर त्याचा कुष्ठरोग बरा व्हावा.
सहा महिने सेवा केल्या बेचाळीस दिन विद्याधन लादावे जाणं, लग्नार्थी याची इच्छा पूर्ण व्हावी जाणं. महाराजा सेवा केल्या बेचाळीस दिन लग्नार्थी याची इच्छा पूर्ण व्हावी जाणं, विद्याधन त्याला ला प्राप्त व्हावं. षण्मास सेवा करिता पुत्रफळ लाधावे भक्तार्था ऐशी त्वरा करावी. सहा महिने जर एखाद्याने अशी पूजा केली तर त्याला पुत्रफळ प्राप्त व्हावं, असे मालुबाईने. अहो हा ग्रंथ नित्य वाचल्या जाणं, सांगितली सेवा निम्मी घे कमी घेऊन कार्य त्याचे सिद्ध व्हावे. हे जर आख्यान पठण जर कोणी केलं तर त्याची सांगितलेली निम्मी सेवा कमी घेऊन कार्य त्याचे सिद्ध व्हावे, असे मालुबाईने सांगितलं. मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं, आख्यानामध्ये भरपूर आहे सांगितलेलं. आणि या ग्रंथाचे जो कोणी करील निंदा, किडे पडतील त्याच्या मुखाला. ह्याची निंदा करायची नाही, जर केली तर तसं अवस्था होईल. मग आहे ना, अशी मी लग्नाच्या आधी सोमायाची पोथी वाचलेली आहे आणि वाचल्यावर लग्न झाल्यावर मला ते जुळना जुळना म्हणजे घरचं काम, रानातलं काम, चुलीवर स्वयंपाक, सकाळचा उठून डबा, मला ते काय जुळना. आणि मग लग्न झाल्यावर दोन वर्षांनी माझ्या अंगातच यायला लागलं देवीची वारी, देवाची वारी, जरा अंग थरथर वगैरे कापायला लागलं. पण मग झुंबर आबा धायगुडे सुकेडचे होते, त्यांनी म्हणले तुमच्या घरी आरती घेऊ. पहिल्याच आरतीत चार पाच देव आले, नावं सांगितली चार पाच देवांनी. आणि मग मला तर आश्चर्यच वाटलं, कारण मी पांडुरंगाची भक्त. <laughs> ही सोमनाथ महात्म्य ग्रंथाची पोथी मला माझ्या वडिलांनी दिली ती. <laughs> मला आश्चर्य वाटलं. दुसऱ्या आरतीला तर माझ्या आई वडिलांना बोलवून घेतलं, म्हणले यांच्या अंगात चार पाच देवांनी नावं सांगितल्यात, लिंब घेऊन या. लिंब घेऊन आल्यावर असे पाच लिंब प्रत्येक देवाची लावायची आणि त्यातलं त्यांनी मनात धरायचं, बाहेर न्यायचं माणसाला बोलवून, देवाला लगेच मान द्यायचा, देवाला म्हणायचं थांबा जाऊ नका, तुमचं उत्तर तुम्ही द्या. आणि मग बाहेर माणूस न्यायचा, त्यांना सांगायचं की हिकडून हिकडून अमक्या नंबरचं लिंबू आहे, तीच जर देवाने उच्चारलं तर तो देव खरा, नाहीतर देव खोटा. मग पहिल्यांदा चुकलं, दुसऱ्यांदा, दुसऱ्यांदा नाही चुकलं तर तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा बी चुकलं तर इष्टाप खोटा, काहीतरी चुकलंय, काहीतरी त्याच्या आडनं आहे. मग असं लिंब लावल्याच्या नंतर ना माझ्या देवाने हाडपं जितली. एक हाडाप तेवढं चुकलं, ते आमच्या सासूच्या माहेरची देवी होती, ती हाडाप चुकलं, कारण त्या देवीला मी कधी गेलीच नाही, पाहिलंच नाही.
नाहीतर बाकीची हाडपं घेतलेली होती. हाडपं म्हणजे लिंब, ती उचललेली. मग आहे ना असे उचलल्याच्या नंतर ना ते घरामध्ये बांधून ठेवली. बांधून ठेवल्यावर म्हणले कार्यक्रम कधी करायचा, तर म्हणलं हे बघा लग्न झालंय, मूलबाळ नाही, कार्यक्रम देवाचा करायचा कसा. मग त्याच्यात मालकाने एक देवऋषी बघितला नाही, पन्नास देवऋषी त्यांना त्यांच्या गुरु बहिणींनी याड लावलं, बाकीच्या कोण आया बाया असतील त्यांनी याड लावलं, चला इकडं चला तिकडं चला तिकडं, बायको ठेवायची घरी दुसऱ्यालाच घेऊन पळायचं. अशात आणली एक लग्नाच्या आधी प्रेयसी होती, ती घरात आणली, तिला मुलगा झाला. आम्ही आलो माहेरात, कुणाचा करायचा कार्यक्रम? त्यामुळं मी देवाचा कार्यक्रम करायचा ठेवलेला आहे. नाहीतर आहे ना माझा जर देव गादीला बसला असताना आणि पाळणूक जर मी चांगली ठेवली असती ना तर भूमीतलं पाणी सुद्धा सांगायची माझी ताकद होती आणि माझ्या देवाची. परंतु काही गोष्टींमुळं मला माघार घ्यावी लागली, कारण मला साथ तशी मिळली नाही माझ्या घरच्यांची. मग आता देव देव म्हणतोय दुसरं लग्न कर, पण मला ते कुणी पसंतच व्हायना, त्याला माझा दोष नाही, कारण त्या योग्यतेचा माणूस पाहिजे. त्या योग्यतेचा नसेल तर मा आधीच पाळ माझ्या आयुष्याचं झालंय आणि पुन्हा काय करून घेऊ. माझा जन्म म्हणजे काही असा कचरा आहे का कुणी लोटावा फेकून द्यावा. त्याकरता मी तुम्हाला एकच सांगते की देव अंगात येणं खोटं नसतं, जो कोणी खोटं ठरविल त्याचा माझा काही संबंध नाही. रामकृष्ण हरी.